सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिंदखेडा कृषी विभागाचा गलथानपणा, तालुका कृषी अधिकारी यांचे कार्यालयात लेट लेटलतीफ कर्मचाऱ्यांमुळे सामान्य शेतकऱ्यांचे हाल होत असून संबंधित कर्मचारी वर्गामुळे कृषी विभागात शासकीय कामासाठी आलेल्या तालुक्यातील जनतेला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शासन शेतकऱ्यासाठी विविध योजना राबवत असताना कृषी विभागाकडून अनेक प्रकारची जनजागृतीबाबत सूचना फलक संबंधित विभागाकडून गावोगावी लावणे आवश्यक असताना देखील कृषी अधिकारी शिंदखेडा यांचा कर्मचारी वर्गावर काही वचक दिसून येत नाही. संबंधित कर्मचारी त्याच्या सवडीने तालुका ऑफिस शिंदखेडा येथे असताना नऊ पॉईंट पंचेचाळीस वाजता ड्युटीवर हजर राहणे आवश्यक असताना देखील दहा साडेदहा कधी कर्मचारी ऑफिसला हजर नसताना देखील त्याचे अटेंडन्स लावले जातात. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या काळात D A P nano urea वाटपात खूप मोठा अपहार झालेला आहे. त्या संदर्भात वेळोवेळी कृषी अधिकारी शिंदखेडा यांना विचारणा केली असता संबंधित विभागाकडून दिशाभूल केली जात आहे. त्या संदर्भात सिटी इंडिया न्यूज पाठपुरावा करणार आहे. उर्वरित भाग दोन लवकरच. सिटी इंडिया न्यूजसाठी भटेश सिसोदे यांनी हाल हालचाल रजिस्टर मागणी केली असता तेथील कर्मचाऱ्यांनी सांगितले की रजिस्ट्रार साहेब घरी घेऊन जात, तुम्हाला काय तक्रार करायची आहे ती करा. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी भटेश सिसोदे, शिंदखेडा.